गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्टीच्या वादावर पडदा, अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांचे उपोषण मागे. कोपरगाव पेठ येथील ट्रस्टीच्या वादावर अखेर पडदा पडला असून अमृत संजीवनी चेअरमन पराग संधान व डॉक्टर रामदास आव्हाड यांच्या हस्ते लिंबू पाणी प्राशन करून हे उपोषण संपले. यासंबंधी अधिक माहिती अशी की ट्रस्टी आणि अध्यक्ष यांच्या गैरसमजुतीतून आरोप झाले होते. अखेर समोपचाराने या आरोपावर पडदा पडला असून या संदर्भात अधिक माहिती अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिली. याप्रसंगी पराग संधान, डॉक्टर रामदास आव्हाड, सुनीता गर्जे, उदयन गर्जे, ॲडव्होकेट शंकरराव आव्हाड, डॉक्टर संतोष आव्हाड, मुन्ना आव्हाड, भागचंद रुईकर, विनोद नाईकवाडे, अभिषेक आव्हाड, विशाल आव्हाड, आनंदा आव्हाड, सतीश आव्हाड, दत्तोबा सावंत, दत्तात्रय गीते, राहुल शिंदे, सागर नाईकवाडे, कैलास आव्हाड, बाळासाहेब लकारे, कचरू लोहकरे, नरेंद्र आव्हाड, राहुल आव्हाड, विद्या आव्हाड, मीना सालकर, सुवर्णा मतकर, सुभाष ढाकणे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपोषणाप्रसंगी विवेक भैया कोल्हे यांनी देखील भेट देऊन हा वाद मिटवावा असे मत व्यक्त केले होते. आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी हे आमरण उपोषण समोपचाराने स्थगित करण्यात आले आहे. अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांचे उपोषणास भेट देण्यासाठी बहीण पाथर्डी येथून सुनीता गर्जे या देखील आल्या होत्या. भावाचे उपोषण पाहून त्या भावनिक झाल्या. अखेर आज शुक्राचार्य महाराजांच्या आशीर्वादाने वादावर पडदा पडला.
भक्त जमा झालेलो आहोत. मी गेल्या नव्वद साली कोपरगावात राहायला आलो, तेव्हापासून पायी पायी सायकलवर यायचो आणि आज पस्तीस वर्षानंतर देवस्थानचा एक प्रोग्रेस बघतो आहे, डेव्हलपमेंट बघतो आहे. आता हे जे काय ट्रस्टींमधले भांडणं असतील किंवा काय गैरसमज असतील, आपण म्हणू भांडणं म्हणता येणार नाही, गैरसमज असतील, त्यामुळे एक दोन तीन दिवस वातावरण खराब झालं. आम्हाला भक्तांना सगळ्यांना ते वाईट वाटलं, पण आज सगळ्यांनीच ट्रस्टींनी मनाचा मोठेपणा दाखवून हे जे वाद मिटवले त्याबद्दल प्रथमतः मी सगळ्या ट्रस्टींचे आभार मानतो. दोन भावात भाऊबंदकी असल्यावर दोन्ही कुटुंबाचा किती नाश होतो, काही काहींचे पूर्ण प्रॉपर्टी संपली पण वाद संपले नाही. इथं जर भांडणं चालू असते तर ही डेव्हलपमेंट थांबली असती. आज कुठंतरी जगाच्या नकाशावर आपल्या देवस्थानचं नाव एवढं मोठं होतंय, साऊथचे लोक येत आहेत. आमचे आदरणीय बिपिन दादा कोल्हे त्यांच्याकडं भारतातून काय बाहेरून कोणतेही गेस्ट आले तर ते आठवणीने इथं पाठवत असतात का जगातलं एक एकच देवस्थान आहे का तिथं तुम्ही भेट द्यानंतर लोक रेग्युलर होतात. त्यामुळं जे काय वाद असतील ते तुम्ही बंद दारात बसून मिटवावे, गैरसमज असतील ते क्लिअर करावे. आणि ट्रस्टींवर आक्षेप म्हणजे तो शुक्लेश्वर महाराजांवर आक्षेप घेतल्यासारखा आहे. इथून पुढे भविष्यात अशी कोणती गोष्ट घडणार नाही, हे सगळं सामोपचाराने हे देवस्थानचं कामकाज चालेल आणि सगळ्या बेटातले सगळे रहिवासी हे पण त्याच्यात भाग घेतील. आणि सगळ्या ट्रस्टींनी कमीत कमी एक महिन्यातील जी आता जी मागणी आली, जी मीटिंग आहे ती शक्यतो मंदिरातच घ्यावी, जेणेकरून ही सगळ्यांच्या समोर राहील, सगळ्यांच्या समोर राहील, त्याचं प्रोसिडिंग ओपन राहील. ठराविक दोन चार जण जरी बसले तर काय धार्मिक काम आहे, त्याच्यात काय कोणाची अपेक्षा नाही का आम्हाला मोठेपणा द्या का काय करा. तर देवस्थानचा जो विकास आहे तो इथून पुढे याच पद्धतीने चालू राहील अशी मी शुक्लेश्वर महाराजांच्या चरणी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांना भावी कार्यास शुभेच्छा. जय शुक्लेश्वर.
ती कुणाची इच्छा नव्हती. इवन दो या ठिकाणी जे दोन ट्रस्टी आहेत, सुहासजी कुलकर्णी साहेब आणि कोराळकर साहेब, या दोघांची देखील या उपोषणाला बसण्याची बसण्यासाठी विरोध होता आणि त्यांच्याच पुढाकारानं आज या ठिकाणी सामोपचारानं आपल्या ज्या काही इच्छा होत्या, मागण्या हा शब्द मी वापरत नाही कारण ते देखील आपल्याच परिवारातील आहे, तर आपल्या ज्या इच्छा होत्या त्यांनी त्या सर्व स्वीकारून बाळासाहेबांनी पहिलं अन्नत्याग सोडावा आणि उपोषण सोडून पुढील कामाकडे लक्ष द्यावं असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने गेल्या तीन दिवसापासून म्हणजे जवळजवळ परवा दुपारपासून ते आतापर्यंत अठ्ठेचाळीस तास झालेत, बाळासाहेबांनी पाण्याशिवाय एकही अन्नाचा कण हा घेतलेला नाही. ज्याला प्रामाणिक उपोषण म्हणतो ते खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर आज या ठिकाणी काय ठरलंय हे आपले ट्रस्टी दिलीपजी कोराळकर साहेब त्यांच्या शब्दात सांगतील.
त्यांनी जो आम्हाला पाठिंबा दिला आणि महत्वाची गोष्ट म्हणजे शांतता धरली, कुठल्याही प्रकारचं वेडावाकडं वळण लागू दिलं नाही, याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. तर सर्वप्रथम मी असं सांगतो की बाळासाहेब म्हाळोजी आव्हाड हेच देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राहणार आहेत. बरं, आता पुढचा विषय असा आहे की देवस्थानची जी पुढची वाटचाल आहे तर जे काय आरोप झालेले आहेत तर आम्ही आणि आमचे सन्मित्र सुहास कुलकर्णी यांनी दिलेला आहे, लिहून दिलेलं आहे की हे सर्व आरोप हे अतिशय बिनबुडाचे आहेत आणि त्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत कदापि पाठिंबा देऊ शकत नाही. ज्यांना त्या आरोपामध्ये स्वारस्य असेल त्यांनी त्या आरोपाचा काय लेखी तोंडी काय जे त्यांच्याकडे पुरावा जो काय असेल त्याच्याप्रमाणे त्याचं काय निराकरण करायचं ते करावं किंवा करू नये, तो काय आमचा विषय नाही, आम्ही त्या खोलात जाऊ इच्छित नाही.
आणि आता त्यामुळे फार जास्त मी काही भाषण करणारा मनुष्य नाही आहे. मला जे मुद्द्याचं सांगायचं ते मी सांगितलंय की आरोप आम्हाला दोघांना पूर्णपणे अमान्य आहेत. मुळात आम्ही आरोप केलेच नव्हते आम्ही दोघांनी, आणि <coughs> जे काही केले असतील ते का केले, कसे केले त्यांचं त्यांना माहिती. त्यांना द्यायचा असला त्यांनी पुरावा द्यावा, ते त्याचा पाठपुरावा करायचा असेल तर करावा, नाही तर ते सोडून द्यावं. आमच्याकडून तर आम्ही त्याला पूर्णविराम टाकलेला आहे आणि आता हे उपोषण संपलेलं आहे. सर्वांनी नॉर्मल व्हावं अशी परत एकदा विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम मी महाराजांना नमन करतो. शुक्राचार्य महाराज की जय. ॲक्च्युली जी गोष्ट घडायला नको होती ती घडून गेली. आता त्याच्यामध्ये असं असं मी पण समजतो की ती घडण्यामध्ये किंवा ही वेगळ्या पद्धतीची प्रसिद्धी देण्यामध्ये माझाही थोडासा हातभार लागला आहे. आता चुकून चुकून म्हणण्यापेक्षा तो जाणून बुजून म्हणा किंवा जे मला काही जे सहन झाला नाही त्याच्यातून हा हातभार लागला. कारण याच्या अगोदर गेली पंचवीस वर्ष मी महाराजांची सेवा करतोय. पंचवीस वर्षात हे मंदिर कसं पुढे जाईल आणि याची चांगली प्रसिद्धी आणि प्रसिद्धी कशी होईल याच्याचकडे मी लक्ष दिलं होतं. परंतु आता या गेल्या तीन दिवसापासून जरा हे झालं, त्याला गालबोट लागल्या गेलं, ते माझ्याचकडून लागल्या गेलं, त्याबद्दल मी अगदी महाराजांची क्षमा मागतो. आणि ह्या जे काही झाले होते आरोप वगैरे हे सगळे गैरसमज समजातूनच झालेले आहेत, पण तसं त्यांनी कबूलही केलं आणि त्यांनी ते हे पण सांगितलं की ज्यांना कोणाला अजून आक्षेप असेल त्यांनी ते बिनधास्तपणे चेक करावं, माझा त्याच्याबद्दल काही ऑब्जे ऑब्जेक्शन नाही, काही आक्षेप नाही, कारण मी स्वच्छ कारभार केलेला आहे, त्यामुळे मला करणंही त्याला डर कशाला असं आपण त्या पद्धतीने मी त्यांनाही सांगतो. तुम्हाला काय चेक करायचं असेल ते बिनधास्त चेक करा, नो प्रॉब्लेम. आणि या सर्व जो काही हा दोन तीन दिवसाचा उपोषणाचा पिरियड झाला त्यामध्ये हे दिलीप कोराळकर साहेब आणि एस एल कुलकर्णी यांनी खरोखर प्रामाणिक प्रयत्न केले की ते लवकरात लवकर मिटावं. एक तर ते बसू नये असं त्यांचंच म्हणणं होतं, पण मला काय होतं काही गोष्टी एकदा डोक्यात गेल्या की लवकर त्या शांत होत नाहीत, त्यामुळे ते मी झालं. पण त्यांनी खरोखर प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते आणि गेले तीन दिवस आपण बघतोय ते दररोज दोघे जण येतात, भेटायला येतात, रिक्वेस्ट करतात, काय असेल ते तुम्ही मागं घ्या अगोदर उपोषण, बाकीचं आपण ते प्रॉब्लेम सोडू वगैरे म्हणतात. परंतु जी मागणी होती माझी की ते तुम्ही हे आरोप जे आहे त्याच्यामुळे माझ्या पंचवीस वर्षाच्या सेवेला जे गालबोट लागलं ते लागायला नको, म्हणून याच्याबद्दल काही करता येईल का म्हणून त्यांनी सांगितलं की आता आम्ही दोघं तुम्हाला क्लीन चिट देतो, आमचा काही आक्षे आक्षेप नाही आहे. त्यामुळे माझं पन्नास टक्के काय पन्नासच्या पंच्याहत्तर टक्के समाधान झालेलं आहे. बाकी ज्यांना ऑब्जेक्शन असेल त्यांनी बिनधास्त चेक करावं, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आणि या सर्व तीन दिवसाच्या काळामध्ये अनेक मान्यवर भक्तगणसुद्धा आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस भक्तगण आल्यावर बाहेर एक तो फ्लेक्स लावलेला त्यामुळे ते वाचतात, वाचल्यानंतर ते अगोदर भेटायला येतात की हे कसं काय भाऊ तुम्ही, आम्ही बघतो तुम्हाला, तुम्ही काय काय केलेलं आहे वगैरे वगैरे असे बरेच भेटले. त्यानंतर काल विवेक भैयासुद्धा येऊन गेले, परागजी आज आलेले आहेत.
हे मान्यवर अनेक अनेक मान्यवर विजयराव वाढणे साहेबसुद्धा येऊन गेले. त्यांनी तर ते पाहिल्यानंतर त्यांना इतका संताप आला होता की त्यांनी अगोदर ते मला मेसेज पाठवला, नंतर ते स्वतः जोडीने येऊन भेटून गेले. असे अनेक मान्यवर येऊन गेले. त्याचबरोबर महत्त्वाचा सहभाग म्हणजे भक्तगण तर आहेच आहे, पण हे आमचे माझे सगळे बेट ग्रामस्थ, त्यात माझे मित्र आले, आया बहिणी आल्यात, सर्व बेट ग्रामस्थ, सर्व गावकरी आले. यांनी मला तीन दिवस जो सपोर्ट दिला, त्यांनी एकमुखी पाठिंबा दिला की त्यांना त्यांनी म्हणजे असं कोणी संशय व्यक्त नाही केला की याच्यात खरंच काहीतरी गडबड असेल बरं का, म्हणून हे झालं किंवा काही असं काही नाही. प्रत्येकाने सांगितलं बाळासाहेबांनी, बाळासाहेब तिथे म्हणजे त्यांनी कारभार स्वच्छच केलेला असेल, असं सगळे जणांनी मला एकमुखी पाठिंबा दिला की तुम्ही चुकीचं काही करूच शकत नाही, आम्ही जे बघतो तुम्हाला आत्तापर्यंत गेली पंचवीस वर्ष, त्यामुळे ह्या दिलेल्या पाठिंब्याला मी खरोखर नतमस्तक आहे. आणि आपल्या सर्व गावकऱ्यांचं, येणाऱ्या मान्यवरांचं, सगळ्या भक्तांचं, आमच्या स्टाफचं, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि हे उपोषण सुटलं असं जाहीर करतो. यापुढे सुद्धा असाच पाठिंबा राहू द्या. धन्यवाद.
दोन जण मी देवदूतच समजत होते, आज इथं आले आपल्या मंदिरात. बाळासाहेबाला खास ते पत्र घेऊन आले की बाळासाहेब तुम्हीच हे सगळं सांभाळा, आमचा काही संबंध नाही, असं मी त्यांनी जाहीर केलं. मी त्यांचे आभार मानतो आणि आजचं स्थगित करतो.
महाराज संस्थांचे अध्यक्ष श्री बाळासाहेब आव्हाड यांनी म्हणजे त्यांच्यावर येऊनही ती वेळ आली, त्यांना उपोषण करावं लागलं. तर जे ट्रस्टी आहेत, काय नाव आहे त्यांचं, हा सुहास कुलकर्णी व दिलीप कोराळकर यांनी लेखी आश्वासन देऊन आणि त्यांना तोंडी पण आश्वासन दिलं की बाळासाहेब यानंतर अध्यक्ष तुम्हीच राहशाल, तुम्ही होते पुढेही राहाल. त्यानंतर गावकऱ्यांनी मग म्हणजे पवित्रा घेतला की बा बाळासाहेबांना रिक्वेस्ट केली की तुम्ही पण थोडं दोन पाऊल मागं सारखा, अशा सह्या म्हणजे याच्यातनं मार्ग निघून आज ही आत्मक्लेश आंदोलनाला स्थगिती मिळाली. त्याबद्दल मी ट्रस्टींचे आभार मानतो व तशा बाळासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी, कारण आम्हाला त्यांची गरज आहे, म्हणजे बेटकरांना त्यांची गरज आहे. त्यांनी केलेला जो मंदिराचा विकास आहे तो पाहता आम्हाला त्यांची गरज आहे आणि तेच अध्यक्ष राहतील ही गावकऱ्यांची पण इच्छा आहे आणि ट्रस्टींनी पण ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यात आता कुणीही बदल करू शकत नाही. ज्याला बदल करायचा त्यांनी महाराजांच्या पुढे नाक घसटायचं आणि मग बदल करायचा.